सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024 वास्तवातील सत्यता. जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
मी जैलाब शेख. विशाल पाटील यांना अपक्ष आहे सांगली जिल्ह्यामध्ये, अनेक उच्च शिक्षित आहे, माजी मुख्यमंत्री व थोर स्वातंत्र्य सेनानी आहे सांगली जिल्ह्याचे, स्वर्गीय वसंतदादा पाटील यांचे ते नातू आहे. आज त्यांचा फार मोठा कार्याचा ठसा आहे या जिल्ह्यामध्ये आणि त्यांना आम्ही अपक्ष म्हणून त्यांना आम्ही पाठिंबा दिल्यावर त्याने आम्हाला संजय सोनवणे यांनी सांगली जिल्ह्याची शाखा बरखास्त केली. आम्हाला त्याने वेगवेगळे या जिल्ह्यातून आमिष दाखवून आले, आम्ही कुठल्या आमिषाला बळी पडलो नाही. त्याने आम्हाला प्रचारापासून थांबायला सांगितलं की विशालदादाचा प्रचार करू नका. आम्ही त्या प्रचाराला पण थांबण्याचं काम करणे, आम्ही नेटाने आणि जोराने प्रचार करायला लागलो. तर अजितदादा गटातील इथले काही जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्याने आणि इथलं जे भाजपचे उमेदवार आहेत संजय काका पाटील यांनी आमच्या प्रचाराचं जैलाब शेख आणि अशोक कांबळेची धास्ती घेतली. त्याने अजितदादाच्या थ्रू आमच्या अध्यक्षकांना फोन लावला, त्यांना फोन लावून इथली शाखा बरखास्त करायला लावली. शाखा बरखास्त झाल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचार गावा जात नसताय, जे संविधानाचा मान राखतोय, जे संविधानाचे रक्षण करतोय त्याच्या पाठीमाग सगळी जनता असते आणि आम्ही त्याच्या पाठीमाग दिलेला आहे अशोकराव संविधानाच्या समर्थनात दिलेला आहे. आणि रिपब्लिकन पक्ष हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला मानणारा संविधानाच्या रक्षणासाठी आहे. तर तुम्ही रिपब्लिकन पार्टी हे संविधानाच्या रक्षणासाठी उभा केलेलं आहे. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आणि रिपब्लिक पक्षाचं नाव घेऊन तुमची दुकानदारी चालू केलेली आहे. हे मी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संजय सोनवणेंना विचारतोय. अनेक लोक मला सांगत आहेत महाराष्ट्रामध्ये आपण घेतलेला निर्णय योग्य आहे, भाई आमचे नावं जाहीर करू नका, तुम्ही तुमच्या गट स्थापन करा, आम्ही महाराष्ट्राचे लोक तुमच्या बरोबर पक्षात येणार आहे. आणि अशोक भाईला पण सांगितलेलं आहे की विविध गटाचे लोक आम्ही एकत्र येऊन जिल्ह्यामध्ये क्रांतिभूमीची हे जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये क्रांती केल्याशिवाय राहणार नाही. आणि हा जे आता जे निवडून येणार आहे विशालदादा पाटील हे आपल्या मतावर निवडून येणार आहे आणि भरघोस मत आम्ही देणार आहे. जोर लगा के देखो और हमसे टकरा कर भी तो देखो क्या अंजाम होता है.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय संविधान.